नमस्कार मी सुधीर आनंद खिलारे राहणार मजुरेसांगली तालुका लोहा जिल्हा नांदेड विषय घरकुल बांधकाम विभाग पंचायत समिती येथे घरकुल बिलाचे बिल न काढण्यासाठी दिवस पेनंद यांनी घरकुल लाभार्थ्यांकडून लाच घेणे त्यांच्याकडून लुटमार करणे बंदार बंद दरवाजावर काम करणे असा गैरप्रकार चालू होता त्या गैरप्रकाराची तक्रार आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिनांक बावीस बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी दिली होती त्या तक्रारीला अनुसरून आज आ, आज दिनांक तेरा पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी साहेबांनी चौकशीचं पत्र काढलेलं आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना या तक्रारीला अनुसरून पत्र काढलेल्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निष्पक्षपणे चौकशी करून आम्हाला न्याय मिळून द्यावा अन्यथा अशी चौकशी न झाल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू నం్రే అందోళన అని సమస్య నమ్రీకే